नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. दरम्यान नेत्यांच्या दौऱ्यांना सुरुवात झाली. जागा वाटपावरून बैठका सुरू आहेत. दरम्यान आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची ब्लू प्रिंट तयार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मिळालेल्या माहितीनुसार विभागानुसार आणि पक्षाच्या ताकदीनुसार महाविकास आघाडीचे जागा वाटप होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आगामी vidhansabha निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधील जागा वाटप प्रामुख्याने विभागीय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे, ज्याची ब्लू प्रिंट ही ठरण्याची माहिती आहे. महायुतीला सत्तेतून खाली खेचण्यासाठी आणि राज्यात जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी या फॉर्म्युला सर्व पक्षांनी संमती दर्शवली आहे. या ब्लू प्रिंटनुसार विभागीय जागा वाटपावर भर देण्यात येणार आहे. म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्यातील जागा वाटपात काँग्रेसला प्रथम स्थान, तर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला, तर दुसरीकडे मुंबईसह कोकणात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जास्त जागा मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठवाड्यात एकूण त्रेचाळीस आणि विदर्भात बत्तीस जागा आहेत, तर इतर पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न आणि उत्तर महाराष्ट्रात सत्तेचाळीस जागा आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.